अभी मैं आप लोगों को टेंट दिखा देता हूँ कि वो किस तरह रह रहे हैं।
आज मला कोणतंही व्यसन नाही या दिंडीच्या संत विचारामुळे.
सब सुविधा अवेलेबल है यहाँ पर। ऐसा नहीं कि आधा खाना बनेगा, पूरा खाना बनाते हैं और पेट भर के सबको खिलाते हैं। माऊली माऊली। लोगों को जो दिखाना चाहता हूँ वो वारकरी लोग कैसे रहते हैं, कहाँ रुकते हैं, कपड़े कहाँ धोते हैं, वो आप लोग पंढरपुर यात्रा में देखोगे कि कई इलाकों से लोग आए हुए हैं। आज डे फिफ्थ है और डे फिफ्थ में हम लोगों की जो दिंडी यात्रा रहेगी उसका किलोमीटर रहेगा इक्कीस किलोमीटर, जो वाले से निकल के लोनंद तक रहेगा। आज वारी में चलते चलते मुझे दो लोगों से मुलाकात हुई मेरी, एक सचिन भाऊ और एक गणेश भाऊ। गणेश भाऊ, आप कहाँ से हो?
मैं सासवड से हूँ।
ये भैया सासवड़ से है और आप?
मैं पुणे से।
तो आप दोनों पंढरपुर तक जाएंगे?
Yes yes.
तो शायद अगर विट्ठल जी का साथ रहा तो आगे का सफ़र हम सब साथ में ही करेंगे। अगर विट्ठल जी ने आधे रास्ते तक की सफ़र तय किया तो आधे रास्ते तक का ही करेंगे। और आज का यात्रा जो है वो बेहद ख़ास रहने वाला है, क्योंकि जो वाले से लेके लोनंद तक का एरिया है उसके बीच में नीरा नदी पड़ती है, जहाँ पर पालकी रुकेगी और वहाँ पर पादुका का पवित्र स्नान कराया जाएगा। तो वो देखने वाला सीन है, जो आप लोग अगर वीडियो में बने रहते हैं तो वो मैं आप लोगों को ज़रूर दिखाने वाला हूँ।
नीरा नदी, ये वही नदी है जहाँ पर पादुका का स्नान होगा, जो मैं आप लोगों को आगे दिखाऊंगा, तो वीडियो अंत तक जरूर देखें। यह सब पालकी के स्वागत के लिए खड़े हैं, जो कि कुछ ही देर में होने वाला है।
रामकृष्ण हरी. अ, माझं नाव बाळकृष्ण शामराव राऊत. सातारा जिल्ह्यामधून आमची दिंडी आहे. आमची दिंडीचा नंबर आहे रथामागे एकशे पन्नास नंबर. त्या दिंडीमध्ये आम्ही गेली एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून चालत आहे. या दिंडीमध्ये आमच्या शंभर दीडशे लोक असतात.
आणि या दिंडीमधून आम्ही भजनाला जास्त प्राधान्य देतो. या दिंडीमध्ये चालत असताना एक वेगळा आनंद आम्हाला भेटत असतो. दुसरी गोष्ट आहे की या नीरा नदीच्या पात्राच्या शेजारी आम्ही इथे बसलो आहे. या नीरा नदीमध्ये माऊलीचं स्नान आता झालेलं आहे आणि ते पादुका स्नान झाल्यानंतर माऊली आता पुढे गेलेले आहे. या नीरा नदीच्या स्नानाचं महत्त्व असं आहे की या ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा ज्यावेळा चालू झाला त्यावेळा काही ठराविक नियम वय या ठिकाणी आरफळकर बाबांनी, हैबत बाबा आरफळकर यांनी काही घालून दिले आहेत की ज्यावेळा पहिली वारी झाली त्यावेळेला ते आळंदीवरून निघताना ज्या ज्या ठिकाणी थांबले, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी स्नान केलं, तीच परंपरा ही अशीच पुढं अखंड चालू आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही आहे. त्यामुळे निरा स्नान हे हैबत बाबा यांनी सांगितल्या पद्धतीने या ठिकाणी थांबले जातं आणि या ठिकाणी ज्यावेळेला निघती वारी त्यावेळेला नि नदीमध्ये चोपदारांच्या हस्ते आणि आरफळकरांच्या वंशजांच्या हस्ते निरेला स्नान केलं जातं आणि निरेला स्नान करून आल्यानंतर मग माऊली रथामध्ये बसते आणि रथामध्ये बसल्यानंतर पुन्हा मार्गस्थ होते. अशा प्रकारे हा वारीचा सोहळा एक आनंदाचा सोहळा आहे. कोणत्याही प्रकारचा वाद, कोणत्याही प्रकारचा तंटा, कोणाला बोलावणं नाही, काही नाही. अशा प्रकारे आनंदाने हे वारकरी येत असतात आणि भजनाच्या आनंदामध्ये तल्लीन होत असतात. भेदभाव सोडून या ठिकाणी चालत असतात. एक कुटुंब म्हणून वारीमध्ये आम्ही चालत असतो.
माझा माझा पहिला पहिला लागला.
दिंडी क्रमांक त्रेचाळीस केंद्रीय महाराज. माझं चार वर्ष झाले या दिंडीत आहे मी. तरी ही दिंडी फार चांगली आहे. सहा हजारांची संख्या आहे याच्यात.
ही गोविंद महाराज केंद्रे यांची त्रेचाळीस नंबरची दिंडी आहे आणि आळंदीला त्यांनी ज्ञानेश्वरी मंदिर बांधलेलं आहे आणि आम आमची अगदी योग्य रीतीने ते सेवा करतात आणि आम्हाला खूप आनंद मिळतो.
गुरुदेव दत्त मंदिर, उसके बिल्कुल बाजू में नीरा नदी। यहाँ पर ही पालकी आई थी, पालकी को थोड़ा दूर रुकाया गया था और जो पादुका है उसका स्नान इसी नदी में किया गया था। ये नदी बहुत पवित्र है और यहाँ पर इतने भी श्रद्धालु आए थे, वारकरी लोग, जब पालकी जा रही थी और जब पादुका लेके जा रहे थे उसके ऊपर इतने फूल बरसाए गए, आप देख ही सकते हैं नीचे में पूरी फूलों की वर्षा हुई है।
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव शुभम महाराज गव्हाणे. मी अंबड तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही माऊलीच्या वाटेने जवळपास आज पाच वर्षे झालेले आहे आम्ही चालत आहे आणि आम्हाला माऊलीच्या वाटेने चालताना खूप आनंद होतो. आणि आम्ही वारकरी माणसं आहे दोघं पण. हे पुरुषोत्तम महाराज थोरात मृदंग वाजवतात, मी गायन करतो. आम्ही माऊलीच्या वाटेनं भजन करत असताना आम्हाला कसा रस्ता कटतो हे सुद्धा कळत नाही. आणि माऊलीच्या वाटेनं भजन करत चालत असताना सर्व वारकरी मंडळी कसं आनंदाने उड्या मारत चालतात ते पाहून आम्हाला खूप आनंद होतो.
आणि खूप काही असे वारकरी आहेत की त्यांना ऐंशी नव्वद वयाचे आहेत, पण चालायला जर लागले तर तरुण मंडळीलाही पण लाजवतात, असे काही वारकरी आहेत. तरी सर्वांनी वारीला या, माऊलींचा आशीर्वाद आहे सर्वांच्या वरती.
वारीचा आनंद.
रामकृष्ण हरी. आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी.
माझं नाव गोरखनाथ सीताराम कोकरे, राहणार नागेशनगर, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना. आमचे पूर्वज हैबती बाबा यांनी पहिल्या सुरूला दिंडी काढलेली आहे. आमचं खरं नाव शितोळे सरकार आहे आणि त्यांच्या आज्ञेने आम्ही त्यांचे वंशज असताना आम्ही परत यावर्षी नवीन दिंडी काढलेली आहे. या दिंडीमध्ये साधारणतः अडीचशे लोकं आहेत आणि आचार्याची सोय आहे, स्वयंपाकाची, तसेच गाड्या दोन आयसर आहेत, तीन आपले हे आहेत टेम्पो आहेत आणि दोन पाण्याची टँकरची सोय आहे. जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था आम्ही रावटीमध्ये करतो आणि आम्ही प्रत्येक वर्षी इथं दिंडीमध्ये सामील होत होतो, परंतु यावर्षी आम्ही नवीन दिंडी काढली. क्रमांक नागनाथ ते पंढरीनाथ पायी दिंडी सोहळा या नावाने काढलेली आहे. तरी सर्व भाविक भक्त अडीचशे लोकं आमच्या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. इथं माननीय माजी आरोग्यमंत्री राजेशभैया टोपे साहेब यांनी इथं दिंडीला येऊन भेट दिलेली आहे. तसेच अ, खासदार बंडू जाधव यांनीसुद्धा दिंड आमच्या दिंडीला भेट दिलेली आहे. आणि आमचे रनिंग आमदार हिकमतदादा उढाण ते सुद्धा त्यांचा पी ए येऊन इथं त्यांनी भेट दिलेली आहे.
अभी मैं आप लोगों को टेंट दिखा देता हूँ कि वो किस तरह रह रहे हैं। यहाँ पर ग्यारह ग्यारह टेंट बने हुए हैं और एक एक टेंट में बारह से पंद्रह लोग रह रहे हैं। और आप लोग देख सकते हो ये टेंट, ये बारिश से बचने के लिए भी होता है और चल चल के जो थक जाते हैं उसमें आराम करते हैं ये लोग। और अब मैं अंदर से दिखाता हूँ कि टेंट कैसे दिखते हैं और कैसे लोग सो रहे हैं। ये इनका डेली का काम है, खाना रोज़ बनता है, दोपहर में भी बनता है और रात में भी बनता है। सब सुविधा अवेलेबल है यहाँ पर। ऐसा नहीं कि आधा खाना बनेगा, पूरा खाना बनाते हैं और पेट भर के सबको खिलाते हैं। हे का पोळी आहे का भाकरी आहे? पोळी है ना? हाँ, ये देखो बड़ा सा तवा है और एक एक तवे पे पांच पांच रोटियां बन रही है। इसे मराठी में पोड़ी कहते हैं। ये भी ग्रुप के साथ ही चलते हैं और जहाँ से ये लोग स्टार्ट किए एंड तक ये भैया स्त्री वाले साथ में ही रहेंगे। ठीक है, ठीक है।
अ, हम लोग अ, किकली मतलब अ, जिला सातारा, अ, किकली गांव है, वहाँ से चौदह साल हो गए हमको। ये हम ज्वारी की भाकरी और अ, वो झुमका बोलते हैं वो अ, पिछले चौदह साल से हम कर रहे हैं और सब वारकरी को अपन ऐसा मतलब अ, एकदम आनंद से खा रहे हैं। बा- पूना से आ रहे हैं, वो उनको ल- मिठाई मिठाई मिलता है, लड्डू मिलता है, जिलेबी मिलता है, अ, राइस मिलता है। लेकिन ये अपना जो गांव है वो गांव में से अ, झुमका भाकरी करके सबको मिलता नहीं है। यही हम प्रोजेक्ट किया कि मतलब ऐसा किया कि सब जन देते, लेकिन जो है वो मीठा देते और हमारा है वो झुमका भाकरी अपना घर का रहता है, रोज डेली में खाते हैं, वो हमने किया है।
आप लोग पंढरपुर यात्रा में देखोगे कि कई इलाकों से लोग आए हुए हैं। जैसा कि मैं इनसे मिल रहा हूँ, थोड़ा बात करते हैं इनसे, ये क्या बोलते हैं। आप लोग कहाँ से हो सबसे पहले बताइए।
हम हम राजस्थान से आए हैं और इधर धंधा है अपना लोणंद में।
अच्छा,
उसके लिए अभी देखने के लिए दो दिन छुट्टी रखा है।
आप हर साल आते हो, ये पहली बार है?
नहीं नहीं, हर साल हर साल।
अच्छा, आप सबका क्या नाम है?
मेरा नाम दिनेश देवासी।
मेरा नाम मेवाराम देवासी। भरत देवासी। श्रवण देवासी।
और कैसा लग रहा है आप लोगों को पंढरपुर की वारी देखते हुए?
बहुत बहुत मज़ा आता है, बहुत मज़ा आता है।
जैसा कि आप लोग मेरे पीछे देख रहे हैं, ये लाइन से ट्रक लगे हुए हैं, आगे बढ़ रहे हैं धीरे धीरे। इसमें डिंडियों के सामान रखे हुए रहते हैं। कईयों डिंडिया है, जो कुछ रजिस्टर्ड डिंडिया है और कुछ अनरजिस्टर्ड है, लेकिन हर एक डिंडी के अपने अपने ट्रक, टैंकर सभी होते हैं। अपनी सुविधा वो लोग लेके चलते हैं। एक एक डिंडी में पाँच सौ से लेके पाँच हज़ार या उससे भी ऊपर लोग रहते हैं, तो वो लोग सामान कहाँ रखेंगे? तो उनके साथ साथ ये ट्रक चलते रहता है। ट्रक थोड़ा थोड़ा आगे होता है और डिंडिया पीछे पीछे चलती रहती है। अब मैं आप लोगों को जो दिखाना चाहता हूँ वो वारकरी लोग कैसे रहते हैं, कहाँ रुकते हैं, कपड़े कहाँ धोते हैं, वो सब दिखाना चाहता हूँ। यहाँ देखिए, यहाँ पर एक खुला स्पेस है, वहाँ पानी का टैंक बनाया गया है, तो वहाँ पर वारकरी लोग कपड़े धो रहे हैं और यहीं कुछ देर आराम करेंगे, फिर वो लोग आगे चलेंगे।
अगर आपकी तबीयत ख़राब होती है तो मेडिकल फैसिलिटी हर जगह उपलब्ध है।
वारी पंढरीची बोलवा पांडुरंग म्हणावा पांडुरंग सदा तुझ्या नामा.
नाही ते व्हिडिओ हे करते.
संत विचार प्रबोधन दिंडी संस्था संत संताजी महाराज जगनाडे पालखी सोहळा दिंडी क्रमांक चार रथापुढे येवलीवाडी पुणे या दिंडीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. आम्ही जालना जिल्ह्यातले वाटूर फाटा येथून दिंडी काढलेली आहे. आमच्यासोबत दोनशे लोक आहेत आणि आमच्या या दिंडीमुळं आणि या संतांच्या संगतीमुळं आमच्या येथील न वीस ते तीस लोकांचं परिवर्तन झालेलं आहे. जे दारू पिणारे होते गावामध्ये, त्याला कोणीसुद्धा विचारित नव्हतं, असे सुद्धा लोक या संत विचार प्रबोधन दिंडीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्या विचार चांगले झाले आणि मी पण व्यसनमुक्ती झालो. माझं मला कोणतंही व्यसन नाही. या दिंडीच्या संत विचारामुळे सगळं परिवर्तन झालं आहे.
चाहे बस स्टैंड हो, खेत हो, रेलवे स्टेशन हो या पेट्रोल पंप हो या किसी दुकान का शटर हो या रोड साइड में रोड साइड का किनारा हो, अगर वारकरी थकते हैं तो वो इस जगह पे आराम करते हुए आप लोगों को नज़र आएंगे और कोई मना नहीं करेगा, क्योंकि ये जो सुविधा है ये सभी वारकरी लोगों के लिए हमेशा उपलब्ध होती है जब भी वारी चलती है। और मैं इस समय खेत के पास हूँ और बिल्कुल मेरे साथ अभी आप लोग देख सकते हैं यहाँ पर वारकरी लोग दिंडी में चल रहे हैं कंटिन्यू। माऊली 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 माऊली।
हा, मी माऊलीच्या सोहळ्यामध्ये आहे आणि मी वीस वर्षापासून आळंदी पंढरी वारी करतोय, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आणि माऊलीच्या ह्या आनंदासारखा आनंद कुठंच नाही, म्हणून मी वीस वर्ष झालं वारी करतोय आणि आत्तासुद्धा वारीला पायी चालतोय दिंडीमध्ये.
किती लोक आहेत तुमच्या सोबत?
आमच्या सोबत सोबत दहा लाख पब्लिक आहे आणि त्याच्यामधलं एक माणूससुद्धा उपाशी राहत नाही, अशी आमच्या माऊलीची एक शक्ती आहे.
तुमच्या दिंडीत किती लोक आहेत सर?
माझ्या दिंडीमध्ये ते दोन हजार लोक येतात.
दोन हजार.
हा, दिंडी नंबर एकशे चौऱ्याऐंशी बोधले महाराज संस्थान डिकसळ, हा, त्या दिंडीमध्ये एक दोन हजार माणसं आहेत.
हम्म.
आणि हे पूर्ण दिंडी मिळून किती लाखापर्यंत असन, किती लाखाच्या वर?
दहा दहा लाखाच्या पुढं पब्लिक आहे या ते माऊलीच्या सोहळ्यामध्ये.
वीस लाख.
आणि एवढं माऊलीचं विशेष महत्व आहे, त्यातलं एक माणूस सुद्धा उपाशी राहत नाही तुम्हाला सांगतो.
अच्छा अच्छा. तर दरवेळी हे लाखाची संख्या वाढत चाल जात आहे का?
म्हणून
वाढत वाढत चालली.
संख्या वाढत चालती तुम्हाला सांगतो.
अच्छा अच्छा.
हा,
आमच्या दिंडीत आधी हजारो लोक होती, आता यंदा अडीच हजार लोक.
हम्म हम्म.
रामचंद्र बोधले महाराज संस्थान डिकसळ यांच्या दिंडीत.
अच्छा अच्छा.
हा,
चला, विठ्ठल विठ्ठल, राम कृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण रामकृष्ण.
माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
पंगत चांगली.
या सोहळ्याने पंचकमिटीने आम्ही बांडे महाराजांना निमंत्रण दिलं होतं की आमच्या उद्या लोणंदला मुक्काम आहे गणेश नर्सरीमध्ये, तिथं तुम्ही भारुडं करा. त्यांनी आमच्या शब्दाला मान राखून इथं भारुडासाठी आले आणि चॅनलचे लोक सुद्धा JIMANZY चॅनलचे आमचे दोनच मिनिटात त्यांची आमची दोस्ती झाली आणि त्यांनी आम्हाला भरभराटून असं प्रेम दिलं आणि त्यांनी आमची शूटिंग वगैरे सुंदरपैकी काढली. स्वयंपाक करणारी माणसं काढले, रावट्यात झोपणारी माणसं काढले आणि ट्रकचे सुद्धा यांनी शूटिंग घेतलं. त्याबद्दल त्यांचं नागनाथ ते पंढरीनाथ दिंडीतर्फे शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक असं मी स्वागत करतो आणि बारे बांडे महाराजांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आजोबा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.